सर तुम्हाला केंद्र सरकारनं पद्मश्री पुरस्कार जाहीर केलाय किती आनंद वाटतो आता पुरस्कार जाहीर झाल्यानंतर खूप खूप आनंद आहे एवढा आनंद यापूर्वी कधी झाला नव्हता मनंद आनंद आहे काय काय आठवत पुरस्कार मिळाल्यानंतर काय काय सेवा आपण केली आणि काय काय त्याचे फळ मिळतात असं वाटतात सर्व जंगलातले दिवस आठवतात अजूनही मला सर्व एकूण एक आठवत आहे मी मराठीला नवीन एक लाख नवीन शब्द दिलेले आहेत ते एक लाख शब्द मला आठवत आहेत फक्त मला लिहून काढायचे राहिलेले आहेत काय काम सुरू आहे सध्या सध्या काय करत आहे हा सध्या मी ते कोशाचंच काम करतोय हे जे मराठीला एक लाख नवीन शब्द आहेत डायरीमधून शोधून काढून एकत्रित हे करून ते प्रसिद्ध करतोय कारण ते मराठीला अत्यंत नवीन आहेत यापूर्वी कुणी त्याचा उपयोग नाही केला आणि लोकांना ते माहिती नाही आहे नवीनच ना ना शब्द आहेत गुरुजी खरं तर आयुष्याची पासष्ट वर्ष आपण जंगलामध्ये वास्तव्य केलं प्राण्यांचा आणि एकंदरीत सर्व वन्यजीवांचा अभ्यास आपण केला काय एकंदरीत या अभ्यासातून आपण मतितार्थ काढताय आणि आज आपल्याला पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय कशा पद्धतीने आपण आभार बघा वन्यप्राण्यांना माणूस ओळखता येतो माणसाच्या वासावरून हो त्याचा स्वभाव कसा आहे हे वन्यप्राण्याच्या लक्षात येतं आणि मी वयाच्या दहाव्या वर्षी मांसाहार आणि सर्व सोडून दिलं तर वाघाला तुम्ही मांस खाता आहे लसूण खाताय कांदा खाताय हे वाघाच्या लक्षात येतं म्हणून जे हल्ले होतात ते ह्याच्याकरता हल्ले होतात तर मी स्ट्रिक्टली व्हेजिटेरियन आहे आता सरकारने तुम्हाला पद्मश्री पुरस्कार दिलेला आहे कशा पद्धतीने आणि कशा शब्दात आपण सरकारचे आभार मानाल काय सांगाल पद्मश्री पुरस्कार नाही सरकारचे आभार मानत मी मानतोच ते त्यांनी मोठं काम केलं ते अपेक्षा होती का की आपण जे काम उभं केलं होती चालू होत ते सर्व प्रकरण ते द्यायचं वगैरे हो गेली अनेक वर्ष चालू होत पण ते यंदा मिळालं ते किती आनंद होतोय हा किती आनंद वाटतोय आनंद म्हणजे आनंदच आनंद आहे लोकाचे येत आहेत फोन वगैरे सर्व नाही त्यांच्याकडून नाही आला अजून बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद